श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. तर आता मागे आजच्या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला बऱ्याच जणांनी बरोबर दिलेलं आहे. तर श्रीपाद श्रीवल्लभ पळणीस्वामींचा निरोप घेऊन शंकर भटांनी पुढचा प्रवास सुरू केला. ते म्हणतात की मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती महाक्षेत्रास आलो. माझ्या मनात केव्हाही न अनुभवलेला शांतीचा अनुभव आला. तिरुपती महाक्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून मी व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. मंदिराच्या अंगणातच ध्यानस्थ झालो. ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना स्त्रीमूर्ती रूपात पाहिले. बाल त्रिपुरा सुंदरी या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्या क्षणात परमेश्वराच्या रूपात बदलली आणि थोड्या वेळाने महाविष्णूंच्या रूपात बदलली. ध्यानात नंतर अजून काही काळ ती मूर्ती ध्यानात नंतर अजून काही काळ ती मूर्ती 16 वर्षाचं वय असलेल्या अतिसुंदर तरुण यतीच्या रूपात प्रकट झाली. त्या बालयतीची दृष्टी अमृतमय होती. त्याच्या नेत्रोदयातून हजारो मातांच्या वात्सल्यानुरागाची अनुरागाची जणू वर्षाच होत होती. एवढ्यात त्या बालयतीजवळ काळ्या रंगाचा एक कुरूप पुरुष माणूस पोचला. तो कुरूप पुरुष माणूस त्या बालयतीस म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, साऱ्या विश्वाचे नियत्यात तुमचा भक्त असलेल्या शंकर भट्टाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ आहे. ज्या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट आहेत ते मी त्याला अनुभवास आणीन. प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे साठी तेथे उभा आहे. करुणासागर प्रभू म्हणाले, अरे शनेश्वरा, तू प्रारब्धाचे कारण आहेस. तू जीवांच्या सर्व कर्मफलिताचे अनुभव करून त्यांना कर्मबंधनापासून मुक्त करतो. तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर. आश्रित जनाचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकरभटाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्ट काळात सहाय्य करून कशी सुटका करून देतो ते तूच बघ. श्रीपाद स्वामींचे आणि शनेश्वरांचे असे संभाषण झाल्यावर दोघेही माझ्या ध्यानातून निघून गेले. परंतु नंतर भगवंत मूर्तीचे ध्यान करणे कठीण झाले. माझा कष्टकाळ पुढे ठाकला आहे आणि श्रीपादांकडून माझी कष्टातून सुटका होईल ते मला कळले. मी तिरुमालाहून तिरुपतीला आलो. तिरुपतीच्या रस्त्यावर मनाला वाटेल तसे चालत होतो. मन चंचल होते. एक न्हावी मला बळजबरीने थांबून गरजला, तू 20 वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुबय्या आहेस. तुझे आईबाप काळजी करीत आहेत. तुझी भार्या रजस्वला झाली आहे. ती वयात आली आहे, त्यामुळे तू तिचा स्वीकार कर आणि मुलाबाळांसहित सुखी राहा. नंतर मी स्पष्ट केले, अहो मी शंकरभट नावाचा कन्नड देशात राहणारा ब्राह्मण वाटसरू आहे आणि पुण्यक्षेत्र संचार करीत येत आहे. मी दत्तभक्त आहे. मी दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने अवतरले आहेत. हे ऐकून करंगुड्डीला जाण्यास आरंभिले आहे. परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. मी तुम्ही म्हणता तो सुभय्या न्हावी नाही. परंतु त्याने माझ्या शब्दाकडे लक्ष दिले नाही. तेथे पुष्कळ लोक जमा झाले. सर्वजण मला दोष देत होते. मला सुभय्याच्या घरी नेण्यात आले. सुभय्याचे वडील मलाच त्यांचा मुलगा समजून अनेक प्रकारे माझी समजूत घालीत घालीत नैतिकतेचे धडे शिकवू लागले की मी त्यांना सोडून जाऊ नये आणि रजस्वला स्त्रीला सोडून जाणे हा महाअपराध आहे. त्यातील एक माणूस म्हणाला, सुबय्या दाढी आणि मिशांमुळे ओंगळवाणा झाला आहे. त्याचे क्षौर कर्म केल्यास पूर्वीची कळा येईल. मी सुबय्या नाही ही कित्येकदा तक्रार करूनही त्यांनी ऐकले नाही. बळजबरीने त्यांनी माझे क्षौर कर्म केले. गुळगुळीत गट्टू केला. माझी दाढी मिशा काढून टाकल्या. माझ्या गळ्यातील पवित्र यज्ञोपवीत सुद्धा काढून टाकले. त्या माझ्यासाठी त्यांनी माहितीतल्या एका मांत्रिकाला बोलवण्यात आले. त्याने चित्रविचित्र अशा वेशभूषा केली होती. त्याचे भयंकर कटाक्ष माझ्या हृदयाला बोचले. तीव्र वेदना झाल्या. माझा हात, पाय, डोक्यावर धारदार सुरीनी वार केल्या गेल्या. त्यावर लिंबाचा रस आणि विविध प्रकारचे रस ओतले गेले. मला तो त्रास सहन होत नव्हता. घर सोडल्यावर सुबय्याला ब्राह्मण भूताने पछाडले. त्या कारणाने हा जानवे घालून मंत्र बरळतो असा निर्णय घेण्यात आला. तिरुपतीला असलेला ब्राह्मण समाज सुद्धा गप्प राहिला. त्या नगरात आलेला वाटसरू सुबय्याच आहे, त्याला एका ब्रह्मराक्षसाने बांधले आहे असेच ते समजले. मला त्या गावातील मोठा श्रेष्ठ ब्राह्मणाकडे नेले गेले. मी कन्नड देशीय स्मार्त ब्राह्मण आहे, भारद्वाज गोत्राचा आहे. नमक चमक मला येते. मी दररोज संध्यावंदन करतो असे मी त्यांना सांगितले. त्या ब्राह्मणाचा माझ्यावर विश्वासच बसला नाही. सुबय्यास एका कन्नड ब्राह्मण भूताने झपाटले. त्यासाठी योग चिकित्सा करून परत पूर्वीप्रमाणे करावे असेच त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सांगितले. घावाने झालेल्या त्रासामुळे मी बेशुद्ध झालो. माझे रुदन केवळ अनन्य रुदनासारखेच झाले. शुद्धीवर आलो तेव्हा माझ्यासमोर माझ्यासारखाच काळे तेज असलेला एक विकृत आकाराचा माणूस बसलेला होता. ते मला समजले. तो माझ्याशी काही न बोलता माझ्यामध्ये समावून गेला. माझ्याशी तदाकार झाला. साडेसातीच्या प्रभावाने माझे नशीब कोलांट्या मारत आहे. ते 7.5 वर्षे माझा अत्यंत कष्टकाळ आहे. त्या श्रीपाद श्रीवल्लभच माझे रक्षण करतील हे मला सुचले. तेवढ्या तापात सुद्धा मी मनात श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होतो. श्रीचरणांचे नामस्मरण केल्यामुळे माझा त्रास कमी होण्यास सुरुवात झाली. मांत्रिक मात्र कोंबड्या बकऱ्यांचे बळी देत होते. चित्र विचित्र पूजा करीत होते. मला मात्र पथ्याचा आहार दिला जात होता. सुबय्याला ब्राह्मण भूताने बांधले आहे, त्यामुळे त्याला शाकाहारच दिला पाहिजे असे मांत्रिकांनी सांगितले. मला बळजबरीने मांस भक्षण सुद्धा ग्रहण करावयास लावतील याची मला चिंता होती, पण श्रीपादांच्या अनुग्रहानेच मला शाकाहार दिला गेला. त्यांचे मनाला बरे वाटले. 3 दिवस मी तीव्र नरक यातना भोगल्या. त्या स्थितीत सुद्धा मी श्रीचरणांचे स्मरण न चुकवल्यामुळे चौथ्या दिवसापासून वेदना नष्ट झाल्या. ते लोक माझ्या शरीरावर विविध चित्रविचित्र प्रयोग करीत होते. भूतवैद्य अधूनमधून माझ्या शरीरावर चापकाचे फटके मारत होता. श्रीवल्लभ शरणम शरणम या दीनतेने हाक मारीत मी रडत होतो. श्री दत्तांनी अनन्य भक्तीने सेवा करणाऱ्याला अशी नरकबाधा कशी होते त्यावर आश्चर्य वाटत होते. तेवढ्यात एक चमत्कार झाला. माझ्या शरीरावर चापकाचे फटके मारूनही मला किंचितही त्रास झाला नाही. या उलट मांत्रिकच त्रासाने गडाबडा लोळू लागला. तो मला मारत होता, पण त्याच्या माराचा त्रास त्यालाच होत होता. हे कसे घडले हे त्याला समजत नव्हते. तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. मी मात्र श्रींचीच दिव्य लीला आहे हे समजून हसलो. मी पथ्याचे जेवण जेवत होतो, परंतु ते अतिशय रुचकर होते. मी पोटभर जेवण्यास सुरुवात केली. जेवण श्रीपादांचा प्रसाद म्हणून जेवत होतो. तो मांत्रिक मात्र आवडीने कोंबड्या बकऱ्या खात होता, तरी त्याला ते विषाप्रमाणे भासत होते. त्याची तब्येत पण क्षीण होत होती. तो मला त्रास देण्याचे सोडून केवळ मंत्रतंत्र पूजा वगैरे करून वेळ घालवीत होता. माझा इलाज सुरू झाल्यापासून दुसऱ्या दिवशी त्याचे घर जळून गेले. त्या दिवशी त्याच्या घरात अग्नी प्रज्वलित करण्यात आला नव्हता, तरी सुद्धा सगळ्यांचा देखत अग्नी प्रकट झाला व क्षणात ते भस्मसात झाले. सहाव्या दिवशी तो निस्तेज चेहऱ्याने सुबय्याच्या घरी येऊन म्हणाला, सुबय्याला लागलेले ब्राह्मण भूत मांत्रिक होते. उपचार सुरू केल्याने त्याने त्याच्या घराला मांत्रिक प्रयोगाने दग्ध केले. तसेच वेताळ वगैरे अनेक क्षुद्र शक्तींना प्रसन्न करण्यास अनेक प्रकारच्या पूजा कराव्या लागतील, त्यासाठी मोठी धनराशी लागेल. मंत्रतंत्राचा काहीच उपयोग नव्हता. मांत्रिक धनाच्या आशेने असे वागत आहे हे मला माहीत होते. विधिविधान मानून मान खाली घालून सुबय्याच्या पत्नीला माझीच पत्नी म्हणून स्वीकार करण्याची वेळ आल्यास त्याच्यापेक्षा अधिक लाजीरवाणी परिस्थिती काय असणार? त्यापेक्षा मोठा विश्वासघात कोणता असू शकतो? त्याची मला खंत वाटली. विधी माझ्या जीवनाशी मोठ्या क्रूरतेने खेळत आहे हे समजत नव्हते. उल्का खेळत आहे हे समजत नव्हते, उलगडत नव्हते. माझे काळीज करवतीने कापत असल्याचा अनुभव येत होता. मी सुबय्याच्या आईवडिलांना सांगितले, माझे मायबाप, तुमच्या सर्व सर्व स्थावर जंगम संपत्तीची विक्री करून या मांत्रिकाच्या मायाजाळात पडू नका. मी तुम्हाला माझ्या आईवडिलांसारखेच मानतो. तेवढ्यावरच मला मांत्रिकाकडून मुक्ती मिळाली. सुबय्याचे आईवडील आनंदित झाले व त्यांच्या डोळ्यातील आनंद पाहून माझे डोळे पण भरून आले. परस्त्री मातेसमान असते म्हणून नैतिक अधपतनापासून माझी रक्षा करावी अशी मी श्रीपादांना प्रार्थना केली. येणाऱ्या संकटातून माझे रक्षण करावे अशी प्रार्थना करून मी श्रीपादांना करीत होतो. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. तर आता आपण पाहिलं की शंकर भटांना जेव्हा पळणी स्वामींनी सांगितलं की तिरुपतीस जा, त्यावेळेला ते तिरुपतीस जाण्यास निघाले. तिरुपतीस पोचल्यावर त्यांनी स्नान वगैरे करून तिरुपती बालाजीचे दर्शन घेतले आणि ते ध्यानात बसले. ध्यानात बसलेले असताना त्यांना प्रथम त्या श्री बालाजींच्या मूर्तीचे दर्शन झाले. नंतर ती मूर्ती हळूहळू हळूहळू बदलत जाऊन बालत्रिपुरा सुंदरीच्या रूपात त्यांना दिसली. त्यानंतर त्यांना व्यंकटेश्वराच्या दर्शनाच्या आधी नंतर ती बालत्रिपुरा सुंदरीच्या रूपात दिसली व नंतर परमेश्वराच्या रूपात दिसली, नंतर महाविष्णूंच्या रूपात दिसली आणि नंतर शेवटी त्यांना 16 वर्षाच्या श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे दर्शन झाले. ध्यानात बसलेले असताना शंकर भटाला असे दिसले की श्रीपाद श्रीवल्लभांचे जे दर्शन झाले त्याच्यासमोर एक काळा भिन्न असा एक व्यक्ती आली, पुरुष आले आणि तो कोण होता तर तो होता कली. त्यांनी श्रीपाद प्रभूंना प्रणाम करून सांगितले की आता शंकर भटाच्या आयुष्यात साडेसाती येणार आहे, त्या साडेसातीप्रमाणे मी शंकर भटास त्रास देणार आहे, तर त्याच्यासाठी आपण मला अनुमती द्यावी. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ काय म्हणतायत कलीला की तुझे जे कार्य आहे ते खूप मोठे आहे. समस्त जीवांना त्यांच्या कर्मफलिताचे अनुभव करून त्यांना कर्मबंधनातून मुक्त करण्याचे काम हा कली करत असतो. तुझ्या कार्याच्या आड मी कसा येऊ, पण तू तुझे कार्य करीत राहा आणि माझ्या त्याचे रक्षण करण्याचे माझे वचन जे आहे ते मी पूर्ण करत राहील. अशा रीतीने कली आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यामध्ये झालेला संवाद हा शंकर भटांना ध्यानात असताना दिसला. आता काय झालं, त्या एवढं पाहिल्यानंतर मात्र त्यांचे ध्यान लागले नाही. कारण का आपल्याला कलीची महादशा येणार आहे हा विचार जरी साधा मनात कोणाच्या आला तर तो पुढे ध्यान तरी कसं करेल, आपले चित्त एकाग्र कसं करेल. ते असंच शंकर भटांचे झाले. पण श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू आपल्या यातून रक्षण करतील असे त्यांना वाटले. पुढची कथा ही फार रंजक आणि फार हे आहे, अशी ऐकण्यासही वेगळी अशी आहे. त्याच्यामध्ये शंकर भटांची कलिदशा सुरू झाली आणि ती त्यात काय घडले, तर पुढे शंकर भटांबरोबर जे जे काही झाले ते पुढच्या कथेत सांगितलेलं आहे. पुढची कथा सुद्धा खूप रोचक आहे. त्याचे विवेचन आणि आपण त्याचा अर्थ, भावार्थ हा उद्याच्या सकाळच्या रीलमध्ये ऐकणार आहोत. जे काही घडलं ते मी तुम्हाला उद्या सकाळच्या रीलमध्ये सांगेन. तोपर्यंत प्रत्येकाने आपला आपला जप जपाच्या रीलवर करा. ही रील जी आहे ती, हा व्हिडिओ जो आपण पारायणासाठी बनवतोय किंवा कथा वाचनासाठी बनवतो तोही नीट ऐका. त्या कथा वाचनावर नंतर दुसऱ्या दिवशी मला वेळ मिळेल तसा मी प्रश्न विचारतो. कारण का कसं असतं, हे कथा जरा मोठ्या आहेत, प्रत्येक वेळेला टाकल्या टाकल्याच प्रत्येकाला ऐकण्यास वेळ मिळत नसेल, काही जण ती दुसऱ्या दिवशी ऐकत असतील. त्यामुळे या कथेंवरचे प्रश्न जे काय आहेत ते मला वाटतं आणि या प्रश्नामुळे लक्षात येतं की तुम्हाला किती जणांना काय काय कळलं. आत्ता जे मी कालचा जो प्रश्न होता की श्रीपाद श्रीवल्लभांना च्या आज्ञेनुसार पळणी स्वामींनी शंकर भटांना कुठे जाण्यास सांगितलं. बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर आहे, पण काही जणांनी विचित्रपूरला जायला सांगितलं, काही जणांनी पिठापूरला, पुरवपूरला, असं दोघा तिघांची उत्तरं आलेली. काही जणांनी ती उत्तरं दिली, परत खोडली. तर हे काही तुमचं कुठं एक सांगतो, कथा नीट ऐका, व्यवस्थित ऐका, मनापासून ऐका. या उत्तरासाठी कुठेही बक्षीस नाही किंवा इतर चॅनलवर जसं काहीतरी तुम्हाला हे देतात की बाबा पटापट उत्तर दिलं तरच तुम्हाला बक्षीस मिळेल, जो पहिला उत्तर देईल त्याला बक्षीस, असं काही नाही. तुम्हाला फक्त उत्तर द्यायचं. त्याच्यामुळे मला कळतं की आपल्या कथा किती तरी जणांच्या पर्यंत पोहोचतात, आपल्या जप करणारे जे रेग्युलर आहेत ते किती जण ही कथा ऐकतायत, त्याचा फक्त मला अंदाज मिळतोय, बाकी काही नाही. त्याच्यासाठीही प्रश्न उत्तरावली, नाही तर मी कथाच सांगतोय आणि कोणी ऐकतच नाही असं होत असेल, म्हणून ते फक्त घातलेला घाट आहे. तर आजच्या कथेमध्ये महत्वाचा भाग काय होता, तर शंकर भट हे तिरुपतीला पोचल्यानंतर त्यांनी ध्यान करायला सुरुवात केलंय आणि त्यांनी त्यांना ध्यानात असताना, आता असं काय साडेसाती लागते म्हणजे काय असं अगदी कोणी तुम्हाला येऊन सांगतं असं कोणी साडेसाती लागते तेव्हा कोणी सांगत नाही तुम्हाला येऊन की तुमची साडेसाती सुरू झाली किंवा आजपासून साडेसाती सुरू झाली. पण श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या कृपेने शंकर भटांना ते त्यांच्या ध्यानात दिसले की त्यांची साडेसाती. आणि साडेसाती म्हटली की हा काळ कठीण आणि खडतर असतो. या काळामध्ये अनेक गोष्टी अशा घडत असतात की ज्या आपल्याला हितकारक नसतात. तरी पण आता ह्या साडेसातीचा त्रास कोणाला होत नसेल तर कली हा त्याचं त्याचं काम करत असतो. पण श्रीपाद श्रीवल्लभ किंवा जे गुरु असतात ते गुरु आपल्याला या सगळ्या घटनांपासून वाचवत असतात किंवा ते आपलं रक्षण करीत असतात. म्हणून नेहमी गुरु असावा, असा गुरु मग तो असा असावा की आपल्याला तारून नेणारा, संकटातनं बाहेर काढणारा असा असावा. त्यामुळे ज्यांना साडेसाती आली त्यांनी सुद्धा सतत नामस्मरण, प्रभूची सेवा, गुरूंची सेवा केली तर गुरु किंवा प्रभू त्यांना या सगळ्यातनं बाहेर काढतात. आणि हेच या कथेमध्ये आलेलं आहे. तर आता ही कथा पुढे आपण उद्याच्या भागात ऐकूया. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम प्रपद्य. धन्यवाद.